महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज येत आहे. केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आता किमती कमी होणार आहेत. ॲटोमोबाईल सेक्टर असेल, इलेक्ट्रॉनिक सेक्टर असेल, यामध्ये केंद्र सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. वाहनांवर लागणारे टॅक्स आता सरकारने कमी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 28वरून 18% हा GSTचा स्लॅब करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय आहे. तसाच जुना जो काही स्लॅब होता 5 व 18% हा पूर्ववत करण्याचा महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. यामुळे जवळपास कार असेल, वॉशिंग मशीन असतील, TV असेल, मोटरसायकल असतील, ह्या इत्यादी वस्तू स्वस्त होणार आहेत. त्यामुळे आता जवळपास 10% पर्यंत किमती कमी होतील. 60 ते 70 हजाराचा फायदा याच्यामागे होऊ शकेल. मात्र हा सरकारचा निर्णय केव्हा योग्य रीतीने अंमलबजावणी करण्यात येते या निर्णयाची, हेही बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. सोबतच जुन्या वाहनांचे वय आता 15वरून 20 करण्याचा निर्णयसुद्धा केंद्र सरकारने घेतला आहे. मात्र हे वय वाढवण्याकरता पैसे वेगळे मोजावे लागणार आहेत.